Audio Jungle.
नमस्कार, अ, लोकात्मामध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या अंबड येथील अ, अंबड येथील जे बसस्टॉप आहे त्या बसस्टॉपच्या ठिकाणी जे डे- डेपो आहे त्या डेपो ठिकाणी बघू शकता काही मुलींचं मानव विकास सेवा जी बस आहे किंवा इतर बस आहे त्या बसच्या संदर्भात त्यांचं आंदोलन सुरू आहे. तसेच शिवणगाव मधील काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांचं देखील इथं आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आपण गावचे जे त्यांचे जे, अ, अ, काही महिला असतील किंवा इतर कर्मचारी हे असतील कार्यकर्ते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, मला सांगा, जे आम्ही अ, आज जे तुम्ही आंदोलन ठेवलेले आहे याबद्दल काय मागणी आणि जे अ, डेपो मॅनेजरशी काय चर्चा झाली, काय सांगणार आहे आपण?
आमची मागणी काय माहिती आहे का, जसं लहान लेकरू आईला दुसरं तिसरं काही मागत नाही, फक्त खेळायला मागतं, तसं आम्ही फक्त आणि फक्त पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर केवळ आणि केवळ प्रवासी बस मागतोय. आज त्या प्रवासी बस मागण्यासाठी भारतामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, कुठंच नाही, म्हणजे सार्वजनिक वाहतुकी, सार्वजनिक जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा आमच्यापर्यंत पोहोचावत, आम्हाला तिचा लाभ मिळावा, याच्यासाठी उपास आतापर्यंत कोणी बसचा धरला नसेल. या सर्व महिलांनी, महिलांनी आहेत का सर्व महिला, या म्हाताऱ्या आहेत, काही तरुण आहेत, या सर्वांनी एसटीचा उपास धरला. एसटीचा फक्त त्यांना दुखण्याचं, कोणी अंध आहेत, कोणी अपंग आहेत, इथं अप अपंग बहीण आमची बहीण आलेली आहे. या लोकांना आज शिवणगाववरून जर मार्केटला, पिंपळगावला, अंबडला, जालन्याला दवाखान्यात जायचं असेल, कोणत्या शासकीय कामाला जायचं असेल तर जाण्या येण्याची वाह म्हणजे आपल्या परिवहन मंडळाची कोणतीही व्यवस्था नाहीये. त्याच्यासाठी आमची पहिली मागणी होती की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही यापूर्वी म्हणजे हे आमच्या गावचे प्रथम नागरिक सो शकुंतला भाभी तौर आहेत, उपसरपंच आहेत आणि सर्व महिला आहेत. या सर्व महिलांनी आज भाडे वाहतूक करणार जे पिकअप आहे, माल वाहतूक करणार, त्या माल वाहतूक करणाऱ्या पिकअप मध्ये आज या सर्वजणी आलेल्या आहेत. म्हणजे किती दयनीय अवस्था आहे. आणि आम्ही या बस सुरू व्हावात याच्यासाठी आम्ही सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतचा ठराव देऊन आम्ही सर्वजण इथं मागच्या वर्षी महिला आल्या होत्या, त्यानं आगार प्रमुखांना तशी विनंती केली, त्यांच्याकडून आम्ही लेखी घेतलं, त्यानं त्यावेळेला सांगितलं की आम्ही तुम्हाला आठ दहा दिवसात आम्ही तुम्हाला नियोजन करून सुरू करू. आज तीन महिने झालेत तरी परत पुन्हा व्यवस्था त्यानं सुरू केली, बस सुरू केली नाही. म्हणून आज आम्ही ठिय्या आंदोलन ठेवलंय, जोपर्यंत तुम्ही बस सुरू करत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. आणि आगार प्रमुखांसोबत आम्ही बोलल्यानंतर त्यानं सांगितलंय की आमच्याकडं कर्मचाऱ्याची तुटवडा आहे, कर्मचारी कमी आहेत, आम्हाला वरच्याला सांगावं लागल. मग तुम्ही तीन महिने काय सांगितलंय?
हे वेळ काढूपणा आणि म्हणजे स्वतःवरची जबाबदारी झटकावून देण्यासाठी ते सुरुवातीला तसं बोलले, पण नंतर ज्यावेळेस तुम्ही सर्वजण मीडिया असतील, सर्व आमच्या महिला असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमच्या गावातील नागरिक असतील, यांनी ठामपणे सांगितलं जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन देत नाहीत आणि जोपर्यंत बस सुरू करत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. तेव्हा त्यानं वरिष्ठांसोबत चर्चा केली आणि चर्चा करून आता त्यानं चर्चा करतायत ते की आम्ही तुम्हाला बस देऊ, सकाळच्याला एक बस देऊ प्रवासी आणि सायंकाळच्याला एक देऊ. आता ते फक्त देऊत म्हणलेत, जसं लबाडाच्या घरचं जेवण जेवल्याशिवाय काही खरं नाही, तसं अजून ती आम्हाला जोपर्यंत बस अधिकृतरित्या लेखी स्वरूपामध्ये जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत.
चला, नक्कीच आपण तसंच आपल्यासोबत सरपंच देखील आहेत. ताई, तुम्ही काय सांगणार आहात, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या बस पाहिजेत, हीच मागणी आहे. इथून उठायचं नाही बस. अं, म्हणजे आमच्या पाठीमागं महिला आहेत, त्या म्हणतात की आपण उठायचं नाही. परत आम्ही कोणच जेवण केलेलं नाही.
तुम्ही किती वेळ झाला इथं, किती वेळापासून बसलात, काय सांगणार?
आम्ही आम्ही चार तास झाले, बारा वाजल्यापासून बसलो असतो आम्ही इथं.
मागणी काय तुमची?
मागणी आम्हाला बस पाहिजेत हं? महिलासाठी.
बरं, याच्या अगोदर बस होती का तिथं? तुमच्या गावात बस आहे
हं, नाही ना, नाही नाही बस नाही.
याच्या पहिले नाही. आणि या संदर्भात तुम्ही किती वेळा शासनाशी पाठपुरावा केला, त्यांच्या अधिकारी चर्चा केला का?
बराच वेळेस केला, बराच वेळेस केला पाठपुरावा, पण आता तीन महिने झाले हे प्रस्ताव मांडलेला आहे. तीन महिने झाले हे प्रस्ताव मांडलेला, तरी आणखीन नाही.
या प्रस्तावावर त्यांनी काही तुम्हाला रिस्पॉन्स वगैरे दिला का, काही कारवाई केलेली आहे?
अं, नाही काय
काहीच केलं
काहीच नाही केलेलं. हा, म्हणून तर आज आलेलो आहे. आणि महिला पाठीमाग म्हणतात बस.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका काय, आता आम्ही प्रयत्न करायलो की साहेबला म्हणालो साहेब द्या म्हणून, आता काय म्हण हं.
म्हणजे जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मागण्या पूर्ण होणार नाही, तुम्ही उठणार नाही अशी.
तोपर्यंत महिला म्हणतात पाठीमागून उठायचं नाही, हं, जेवण नाही काय.
तसेच बघू शकता आपण आपल्या सोबत काही आई आहेत, आईशी चर्चा करणार. आई, काय सांगणार आहात तुम्ही?
आम्हाला बस पाहिजे. जोपर्यंत आम्हाला बस भेटत नाही तोपर्यंत आम्ही हलू शकत नाहीत. आज आम्हाला उपास धरलेला आहे, तर आम्ही व उठणारच नाही तिथून. बस एसटीचा एसटीचा उपास धरलेला आहे, तर आम्ही काही इथून हलणार नाहीत.
एसटीचा एसटीचा उपास धरला.
आम्हाला बस पाहिजे म्हणजे पाहिजे.
बघू शकता दुसरे देखील आई आपल्या सोबत आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत एस टी बस सुरू करण्यासंदर्भात आपण त्या आईशी चर्चा करणार. आई, काय सांगणार आहात तुम्ही, काय मागणी?
आम्हाला एसटी पाहिजे. एसटी इथून दिल्याशिवाय आम्ही हलणार नाही. आम्ही जेवण नाही, पाणी पण पिलो नाही आम्ही.
किती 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 घंटे झाले तुम्ही?
आम्ही इथून इथं बाराला आलेलो आहे, तेव्हापासून इथं बसलेलो आहे.
बरं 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 चला, पुढची भूमिका काय असणार, काय सांगणार, काय मागणी काय याबद्दल काय
आम्हाला एसटीच पाहिजे.
बघू शकता यांनी जे सांगितलेलं आहे, शेवणगाव लोक त्यांना बस पाहिजे, त्यांचं असं म्हणणं या अगोदर त्यांनी शासनाशी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, लेकिन शासनाने त्याच्यावर काही केलेलं नाही आणि जोपर्यंत त्यांची मागण्या पूर्ण होणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.